नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पारू आणि लक्ष्मी निवास या दोन मालिकांचा महासंगम येत्या काही दिवसातच आपल्याला पाहायला मिळणार आहे. पारू आणि लक्ष्मी निवास या झी मराठीच्या दोन्ही मालिकांमध्ये लग्न सोहळे रंगणार आहेत. पण हे दोन्ही लग्न सोहळे एकाच पॅलेसमध्ये होणार असल्याने या मालिकांमध्ये महासंगम घडणार आहे. त्यामुळे मालिकेत दाखवलेले हे पॅलेस नेमकं कुठे आहे असा प्रश्न अनेकांना पडला असेलच, कारण असे पॅलेस बहुतेकदा राजस्थानमध्येच तुम्हाला पाहायला मिळतात. मात्र हे पॅलेस राजस्थानमध्ये नसून पुण्यामध्ये आहे. हे पॅलेस पुण्यातल्या लोकांसाठी नवीन नसावे. या पॅलेसचे नाव आहे नंदल. पुण्यातील सिंहगडजवळील खानापूर या ठिकाणी डोंगराच्या माथ्यावर हे पॅलेस तब्बल 50,000 चौरस फूट जागेमध्ये वसलेलं आहे. नंदू राजपूत यांचं हे पॅलेस आहे. या अगोदर या पॅलेसमध्ये दबंग 3, गोरी तेरे प्यार में, स्वामी पब्लिक, जुली यासारख्या चित्रपटांची शूटिंग करण्यात आली आहे. आणि आता या पॅलेसमध्ये पारू आणि लक्ष्मी निवास या मालिकांचे शूटिंग होणार आहे. तर तुम्ही या दोन्ही मालिकेचा महासंगम पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे कमेंट करून नक्की सांगा.